अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी घाटकोपर रमाबाई हत्याकांड शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून आवाज पॅन्थरचा सामर्थ्य लेखणीचे संघर्ष युवकांचा या संघटनेची स्थापना चेंबूर पी एल लोखंडे मार्ग येथे करण्यात आली. ह्या संस्थेचे अध्यक्ष सागर कांबळे असून प्रमुख सल्लागार ॲडव्होकेट संतोष पवार असून संस्थापक आनंद मस्के आंबेडकरी साहित्यिक आहेत. तर सदर प्रसंगी विविध मान्यवरांनी आपले मत व्यक्त करून घाटकोपर रमाबाई आंबेडकर हत्याकांड शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
सामर्थ्य लेखणीचे संघर्ष युवकांचे आवाज पॅन्थरचा या माध्यमातून आज ही धुरा माझ्या या संघटनेचे पदाधिकारी आणि इथल्या अन्याय अत्याचारग्रस्त होत आहे. आज आपण पाहतोय की बाबासाहेबांनी संविधान दिले, त्या संविधानामध्ये तीनशे पंच्याण्णव आर्टिकल आहेत. आता आर्टिकल आपले वाढले, कारण की सिद्धार्थ गौतम बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी आपल्याला समतेचा आणि शांतीचा संदेश दिला होता आणि त्या माध्यमातूनच त्यातूनच शासन व्यवस्था निर्माण होऊन बाबासाहेबांनी त्या त्या विचारसरणीतून भारतीय संविधान निर्माण केलं. आणि त्या संविधानाची आज या जगामध्ये, आज आपल्या भारतामध्ये सहा हजार सातशे जाती नांदतायत. तर मित्रांनो, आज आम्हाला संघटन हे सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या कालखंडामधूनच आम्हाला एकते एकतेची, संघर्षाची, प्रज्ञाची, शीलची, शिलाची, करुणाची आणि मायाची, ममतेची ही ऊब मिळाली. आणि त्या उबाला अनुषंगून आज ज्या काय अन्याय अत्याचारग्रस्त गोष्टी घडत आहेत, मग तसा पर्यावरणाची हानी असून द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असून द्या, विद्यार्थ्यांचे प्रश्न असून द्या, वैद्यकीय प्रश्न असून द्या, असंख्य प्रश्नाला आज वाचा न फोडता आज आपण आपल्यातच विलीन आपल्याच भ्रमामध्ये विलीन झालेलो.
मनोहर अंकुश हे पॅन्थरचे, ते त्याचा एक शेर म्हणायचे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचा शेर असायचा, उंगली कटवाने से शहीद नहीं हुआ करते, सर कटवाने से शहीद हुआ करते. ती टॅगलाईन आणि आजची टॅगलाईन, आजच्या आवाज पॅन्थरची टॅगलाईन आहे की सामर्थ्य लेखणीचे, संघर्ष युवांचा आणि आवाज पॅन्थरचा. वास्तवतः पन्नास वर्षानंतर आपली तरुण पिढी इतकी प्रगल्भ झालेली आहे की संघर्ष करायचा म्हणजे नुसतं दगडं मारणं, ट्रेन बंद करणं, असंतोष निर्माण करणं किंवा अन्याय अत्याचार झाला त्याच्याबद्दल आवाज उठवलाच पाहिजे. बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे, जन्मापासून श्वासाच्या शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष, संघर्ष आणि संघर्षच केला पाहिजे, न्यायासाठी संघर्ष केला पाहिजे. पण तो संघर्ष आताची तरुण पिढी या पद्धतीने विचार करायला लागलेली आहे की सामर्थ्य लेखणीचे, सामर्थ्य लेखणीचं यासाठी आहे की बाबासाहेबांनी आपल्याला जो संविधान दिलेलं आहे त्या संविधानामध्ये दिलेले फंडा फंडामेंटल राईट्स आहेत, हे फंडामेंटल राईट्स सोबत घेऊन न्यायाच्या हक्कासाठी जितकी रस्त्यावरची आमची लढाई तितकी संसदेमध्ये सुद्धा आम्ही लढलं पाहिजे, आम्ही संसदेकडे गेलं पाहिजे. कारण बाबासाहेबांनी म्हटलेलं होतं की ज्यावेळी आमच्या घराला भिंती नव्हत्या आमची कुडाची घरं होती, पत्र्याची घरं होते. त्यावेळी बाबासाहेब म्हणतात की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा, आम्हाला शासनकर्ती जमात व्हायचं आहे. ज्यावेळी त्या पत्र्यावरती लिहिण्यासारखी जागा परिस्थिती नव्हती, स्थिती नव्हती, त्यावेळेच्या माणसांमध्ये जे डोक्यामध्ये होतं आंदोलन करण्याचं, आज आमचे माडी, बंगले, गाडी सगळं झालेलं आहे, परंतु ते लिहिण्याचं किंवा लिहिल्याचं वास्तवमध्ये पटण्यासारखी सुद्धा स्थिती नाही. कारण बाबासाहेबांनी म्हणलंय की सत्ता ही यशाची गुरुकिल्ली आहे, ती किल्ली तुम्ही मिळवली पाहिजे. मग ती किल्ली मिळवण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा या देशाचा राज्यकारभार कळला पाहिजे. एक विद्यार्थी बाबासाहेबांकडे गेला होता आणि त्या विद्यार्थ्यांनी म्हणलं की मला आता राजकारणामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यावेळी बाबासाहेबांनी त्याला विरोध केला. बाबासाहेब म्हणतात की तू तुझ्या आर्थिक परिस्थिती पहिल्यांदा सुधार, तू शिक्षण घेतलेलं आहे, नोकरी कर, नोकरी करून तुझं कुटुंब सुधार आणि तुझं कुटुंब सुधारल्यानंतर तुझी चूल पेटत असेल, तुझी चूल बंद होणार नाही, त्या दिवशी मग तू राजकारणामध्ये ये.
मित्रांनो, आज अकरा जुलै, आज रमाबाई हत्याकांड हा काळा दिवस. ह्या काळ्या दिवशी आज तेथील शहीदांना, पॅन्थरच्या शहीदांना आणि आंबेडकरी चळवळीला ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सर्वांना अभिवादन करून आज आपण नवीन संघटनेची स्थापना करतोय, आवाज पॅन्थरचा. आपल्या आवाज पॅन्थरचा सामर्थ्य लेखणीचे संघर्ष युवकांचा हे घोषवाक्य घेऊन आज आपण मैदानात उतरत आहोत. मैदान मैदानात उतरत आहोत म्हणजे काय? आपल्या आधीच्या पॅन्थरनी जे केलं तेच करायचं आहे का? दलित पॅन्थर कडून ज्या घटना घडल्या किंवा पॅन्थर ते त्यांच्या वेळची चळवळ होती, परंतु आवाज पॅन्थर ही संविधानाची चळवळ गतिमान करणारी चळवळ आहे, संविधानासाठी लढणारी चळवळ आहे आणि संविधान ह्या इथल्या देशातील जनतेसाठी, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, कोणत्याही वर्गाचा असो, याचं रक्षण करणार आहे. हेच आवाज पॅन्थरचा ही संघटना त्याच्यासाठी रस्त्यावर उतरेल, संघर्ष करेल आणि संघर्ष करत असताना कुठल्याही कार्यकर्त्यांनी वाहत न जाता, कुठल्याही कार्यकर्त्यांवर अन्याय न होता किंवा आपला कार्यकर्ता कुणाच्या पाठी फरफटत न जाता एक लेखणीच्या माध्यमातून आज आपण ज्या चांगल्या परिस्थितीवर आलेलो आहे, तर काय, तर बाबासाहेब म्हटले की शिक्षण घ्या, म्हणून आपलं टॅगलाईन आहे सामर्थ्य लेखणीचे.
आज आम्ही संघटित झालोय आणि संघर्ष करतोय. बाबासाहेब बोलले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.